करतो. मित्रांनो, आज सकाळी सकाळी पुन्हा एकदा आपण या शेवंती पिकाकडे निश्चितच वळणार आहोत. शेवंती पीक चांगल्या पद्धतीमध्ये आहे आणि या शेवंती पिकाकडे वळत असताना फुटवे असतील, नियोजन जे आहे ते आपल्याला या ठिकाणी बघणं गरजेचं आहे. कशा पद्धतीमध्ये आपण या ठिकाणी फुटव्यांची ग्रोथ धरलेली आहे, म्हणजे सगळंच प्लॅनिंग आपण आज टप्प्याटप्प्याने या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. Amit Borate, good morning sir, good morning. आज शेवंती पिकाकडे आपण सकाळी सकाळी चांगल्या पद्धतीमध्ये फुटवे चांगल्या पद्धतीमध्ये तयार झालेले आहेत. आज या ठिकाणी आपण सकाळी सकाळी सूर्योदय चांगल्या पद्धतीमध्ये हजर आहेत, वातावरण फ्रेश आहे, चकाचक आहे. तर आज आपल्याला या ठिकाणी शेवंती पिकाला चांगल्या पद्धतीमध्ये खत जाणं गरजेचं आहे. वाढ फुटवा असेल चांगल्या पद्धतीमध्ये जाणं गरजेचं आहे. या ठिकाणी आपण फुटवे बघू शकता, चांगल्या पद्धतीने फुटवे ग्रोथ निघालेली आहे. तर हे सुद्धा नियोजन खतांच्या माध्यमातून जाणं गरजेचं आहे. तर आपल्याला जे खत व्यवस्थापन करायचे, खतं सोडायच्यात, तर ते आपल्याला कोणकोणती खतं सोडणं गरजेचं आहे ते सुद्धा बघणार आहोत. आपल्याला अजून चांगल्या पद्धतीमध्ये फुटवे निघणं गरजेचं आहे. तर आपल्याला या ठिकाणी 1448 ह्या खताचे ग्रेड सोडणं गरजेचं आहे. मिळू शकतात.
थांबा थांबा.
तर या ठिकाणी 1448 फिरवते, इकडे इकडे फिरव. या ठिकाणी बघू शकता अदास्का कंपनीची फर्टिसिल हायड्रा ही जी ग्रेड आहे 1448 ही सोडतोय आपण. बस. तर या पाण्यामध्ये आपल्याला 1448 अजून पॅकेट आहे बाळा आतमध्ये, त्याच्यात पॅकेट आहे बघ.
हम्म. थांबा.
तर 1448 ही खताची ग्रेड आज आपण या ठिकाणी सोडतोय.
सुरू.
चांगलं पाणी आहे, बोरवेल आहे, पंप आहे. पंपाच्या माध्यमातून आपण या शेवंती पिकाला, जे शेवंती पीक बघताय त्या शेवंती पिकाला सोडणार आहोत. कर इकडलं बंद, कॉक बंद कर, काढ नळी. तर आजच्या या शेवंती पिकाला जे आपण देणार आहोत ते निश्चितच 1448 खत आहे. सुनील सस्ते, गुड मॉर्निंग. वातावरण परत ढिल्लं पडलं. बळा नळी जोड त्याला, पंप जोड, औषध सोडायचे. तर या पद्धतीमध्ये शेवंती पिकाची वाढ आहे, ग्रोथ आहे, फुटवे आहेत. मागल्या टायमाला आपण त्या ठिकाणी मायक्रोटनची सिलेटेडयुक्त जे मायक्रोटन होतं त्याचे आपण स्प्रे काढलेले आहेत, फवारणी केलेली आहेत. चांगल्या पद्धतीने झाडं डेव्हलप आहेत. काही काही ठिकाणी निश्चितच मर रोगांचा प्रादुर्भावसुद्धा जाणवला. फुटवे चांगले निघाले, तरी अजून फुटव्यांची गरज आहे म्हणून या ठिकाणी आज आपण 1448 सोडण्याचा प्रयत्न करतोय, म्हणजे फुटवे अजून चांगले निघतील. 1448मुळे फुटवे चांगले निघणार आहेत, ग्रोथ आहे, वाढ आहे चांगल्या पद्धतीमध्ये. बस बस बस, करते कोण चालू. या ठिकाणी हलून घे बाळा. जे 1448 जे खत आहे खत सोडतोय. चांगल्या पद्धतीमध्ये झाडं तयार आहेत. आमचे छोटे चिरंजीव या ठिकाणी, बाळा सांडू नको, त्या ठिकाणी औषध सोडण्याचं काम करतायत. शेतीचे नियोजन त्यांच्याकडे दिलेलं आहे, ते करतायत.
चांगल्या पद्धतीमध्ये वाढ, ग्रोथ, फुटवा मिळतोय. झाडांना अजून जेवढी ग्रीप पाहिजे, जेवढी जोर पाहिजे तेवढा मिळत नाही, कारण वातावरण चेंजेस होत आहेत. थ्रिपचा प्रादुर्भाव, अळीचा प्रादुर्भाव हा जाणवत आहे. काही काही ठिकाणी झाडांची ग्रोथ चांगली बघायला मिळाली. या ठिकाणी झाडांची ग्रोथ पाहू शकता, चांगली ग्रोथ आहे. काही काही ठिकाणी ग्रोथ आहे, काही काही ठिकाणी नाही आहे. थोडंसं जमिनीमधला फरकसुद्धा आपण या ठिकाणी हा बघू शकतो किंवा जाणवणार आहे. साधारणपणे 7,000-7,500 रोपं आहेत. या रोपामध्ये या ठिकाणी लागवड करून शेवंती पिकाची लागवड झाली. आज जवळजवळ 1.5 महिना म्हणजे 1.5 महिना या ठिकाणी होऊन गेलेला आहे. ग्रोथ चांगली आहे, वाढ आहे. फुटवे हा थोडंसं कमी प्रमाणात जाणवते, म्हणून आपण त्या ठिकाणी सुरुवातीलाच शेंडे खुडण्याचा प्रयत्न केला. म्हणजे शेंडे खुडल्यामुळे चांगल्या पद्धतीमध्ये त्या ठिकाणी आपल्याला त्याचं प्लॅनिंग होईल. शेंडे खुडल्यामुळे बराचसा फायदा झाला की निश्चितच जे खालून फुटवे निघणारे होते ते आपल्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये निघाले. चांगल्या पद्धतीने खालून ग्रोथसाठी आपल्याला फायदा पडला त्याचा. आता ज्या ठिकाणी सुरुवातीला शेंडे खुडले नव्हते त्यांची फक्त ह्या पद्धतीमध्ये वाढ झाली, नुसती खालून वाढ झाली आणि नंतर वरतून शेंडे फुटायला निघाले. पण ज्या काही काही अगोदर जी बारीक झाडं होती त्यांची खालूनच म्हणजे शेंडा खुडल्यामुळे, लवकर शेंडा खुडल्यामुळे खालून फुटवे चांगले झाले आणि यांचा थोडासा शेंडा हा लेट खुडला गेला, त्यामुळं वरूनच फुटवे निघाले, खालून खोडातून नाही आहे. म्हणजे एक लक्षात घेणं गरजेचं आहे की शेवंती पिकाला सुरुवातीलाच जी लहान अवस्था असेल त्यावेळेस शेंडा खुडणं गरजेचं आहे, म्हणजे फुटवे चांगल्या पद्धतीने ते निघतील आपल्याला. लहानपणापासूनच आपल्याला शेंडे जर खुडले तर त्याचा फायदा आपल्याला निश्चितच हा होणार आहे.
शेवंती पिकाला आता थोडंसं ब्लॅक थ्रिप्स असेल, काळा मावा असेल, आळई असेल तर आळईवरती फवारणी करणं या ठिकाणी गरजेचं राहणार आहे. आधीमध्ये काही काही ठिकाणी मिरचीची झाडं लावलेत. थोडं वेगवेगळं काही ना काहीतरी जाणं गरजेचं आहे. या ठिकाणी ड्रीप लिकेज झालं आहे. Thank you sir, thank you, thank you sir. Junnar taluka, Pune जिल्हा. Okay sir, okay. Sangli, okay, ठीक आहे, काय हरकत नाही सर, ओके. आमचे शेट त्या ठिकाणी खत सोडण्याचं काम करत आहेत.
जे खाली औषध आहे ते हलवून घेणं खूप गरजेचं आहे, म्हणजे डिझॉल्व चांगल्या पद्धतीने होईल, मिक्सिंग चांगलं होईल आणि ते झाडांना जाणं गरजेचं आहे. गुरुकृपा चालेल सर, काय हरकत नाही. फुल शेतीविषयी माहिती आहे, मिळून जाईल सर, काय अडचण नाही. सांगली, त्याचबरोबर सातारा, परत कोल्हापूर साईड असेल, भरपूर लोकांना त्या ठिकाणी आपण मार्गदर्शन करतो. तुम्हाला पण मिळून जाईल सर, काहीच अडचण नाही. ड्रिपच्या माध्यमातून सगळीकडं व्यवस्थित पाणी जाते. बरेचसे लोक शेवंती करत असताना मल्चिंग पेपरचा वापर करतात. आपण एक मुद्दा म्हणून या ठिकाणी मल्चिंग पेपरचा वापर केलेला नाही आहे. मल्चिंग पेपर शक्यतो सेंट व्हाईटला किंवा भाग्यश्री व्हाईट असेल तर त्या पिकांसाठी करतात. ही व्हरायटी ऑरेंज आहे, मेघना ऑरेंज आहे, याला काही गरज नाही आहे. नंतर मेघना ऑरेंज करताना मी बेड सिस्टम केली होती, बेडवरती लागवड केली होती, पण थोडंसं हवा किंवा जो अवकाळी पाऊस झाला त्या अवकाळी पावसामध्ये झाडांची थोडीशी हेळसांड झाली. तर हेळसांड करत असताना झाडांना भर लागावे म्हणून या ठिकाणी आपण माती लावण्याचा प्रयत्न केला, म्हणजे जेणेकरून झाडांना काही त्रास होणार नाही. थोडीशी झाडांना भर लागणं गरजेचं आहे, माती लागणं गरजेचं आहे, म्हणून त्या ठिकाणी आपण मातीची भर लावली की जेणेकरून हवा जरी आली झाडांना काही त्रास होणार नाही, म्हणून त्या ठिकाणी आपण मातीचं नियोजन केलं. गुरुकृपा, 12 महिने रेट कोणत्या व्हरायटीला राहतो सर? शक्यतो फुलशेतीला अडचण येत नाही, 12ही महिने रेट राहतात, फक्त थोडंसं सीझन वाईजनुसार थोडंसं रेटमध्ये मागं पुढे होत राहतात. काही वेळेला 10 रुपये 20 रुपये जातात, मग काही टायमाला 100 120 रुपये फुलशेतीला, म्हणजे झेंडूसारखं पीक. आता तेच जर शेवंतीसारखं पीक असेल तर 180 200 रुपये 250 रुपये किलोपर्यंतसुद्धा फरक पडतो. म्हणजे 12ही महिने रेट राहतात, फक्त वातावरणातील हे असेल किंवा परिस्थितीनुसार ज्या ठिकाणी काही मोसम नसेल तर त्या ठिकाणी रेट आपल्याला हे कमीच राहणार.
पाणी जाते नाही जाते पूर्णपणे चेक करणं गरजेचं आहे. पाणी पोचते नाही पोचते, दाब पोचतोय, सगळ्या गोष्टी चेक करणं गरजेचं आहे. नुसतं पाणी लावून देणं, खत जाते नाही जाते, त्या सगळ्या गोष्टी चेक करणं गरजेचं आहे. म्हणजे पाण्याचा दाब बरोबर जवळजवळ हा सगळीकडे पोचतोय आणि व्यवस्थित पोचतोय हे चेक करणं गरजेचं आहे की पाणी जाते नाही जाते. गुरुकृपा मोफत शेती मार्गदर्शन. सर तुम्ही अजून पण आपल्या चॅनलला सबस्क्रायबर नसेल केलं तर करून ठेवा आणि आपल्या कम्युनिटीमध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक शेअर केलेली आहे. ज्यावेळेस तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्रायबर केल्यानंतर तुम्हाला बरेचसे ऑप्शन येतील, जसं की होम असेल, व्हिडिओ आहे, प्लेलिस्ट आहे, कम्युनिटी आहे. त्या कम्युनिटीमध्ये आपण एक व्हॉट्सअप ग्रुप शेअर केलेला आहे. त्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर त्याच्यामध्ये सहभागी व्हा, म्हणजे तुम्ही आपल्या ग्रुपला जॉईन असेल आणि त्या ठिकाणी जे आपलं काही तुमच्या काही प्रश्न असेल किंवा जे येणाऱ्या अडीअडचण असेल त्या ठिकाणी आपण सोडवण्याचा प्रयत्न करू. तुम्ही फक्त ग्रुपमध्ये सामील व्हा, मग आपण त्या ठिकाणी ज्या येणाऱ्या तुमच्या ज्या अडीअडचण असेल, जे काही महत्त्वाचे काही असतील. ओके सर, ओके, काय हरकत नाही.
गणेश जाधव, टोमॅटोसाठी फुटण्यासाठी म्हणजे झाडांची किंवा झाडांना फुटवे पाहिजे की टोमॅटोची साईज झाली पाहिजे? फुटवा पाहिजे की फुटणं पाहिजे? टोमॅटोच्या झाडांना फुटवा म्हणतो आपण त्याला. गणेश सर, संध्याकाळी आपण आज लाईव्ह येणार आहोत, चर्चासत्र, लाईव्ह वेबिनार. तर त्याच्यामध्ये तुमचे काही प्रश्न असेल तर निश्चितच विचारा. संध्याकाळी या, संध्याकाळी वेळ काढून ठेवा, तुमचे महत्त्वाचे काही प्रश्न असतील ते सोडवा. मला सांडू नको पाणी. किती राहिले पाणी?
अजून ते 4, 10-12 बाटल्या असतील.
बादल्या मग एक पंप होईल, एक दोन पंप.
हा, दोन पंप.
फुटव्यासाठी फुटव्याला 1448 द्या. आजही आपण तेच ॲप्लिकेशन करतोय. फुटव्यासाठी 1448 गरजेचं राहील ऑक्साईड फॉर्म्युलेशनमधलं. पंप फुल नाही भरला का बाळा?
भरलं.
नाही भरला.
कसं दिसत नाही ना.
एक एवढं काढ ना बाळा.
आणि
ऐ.
वातावरण चेंजेस होते, घडीतून घडीत वातावरण बदल. बरं पाणी होतं त्याच्यात.
नाही, दोन बादली होती ना, हात नाही पोचणार.
हा बाळ म्हणतो पंप भरलाय, पंप तर रिकामाच आहे,
हा,
पंप रिकामा आहे.
या काय इकून दिसतोय
बर बर वत वत वत.
तू दे. तसं दिसत नाही.
मित्रांनो, साधारणपणे 100-150 लिटर पाणी ह्या पिकाला, आता जवळजवळ हे 30-35 गुंठे क्षेत्र असेल. आता इकडं आहे, मी इथं नेमकी ॲक्च्युली सेंटरला उभा आहोत. ते जे मोठं झाड दिसतंय ते मोठ्या झाडापाशी आडवं सेक्शन आहे, म्हणजे जिथपर्यंत लागवड दिसते त्या पद्धतीमध्ये. आणि परत हे इकडे जिथपर्यंत चारा पीक दिसतंय त्या चारा पिकापर्यंत आहे. साधारणपणे 7 ते 8 हजार काडी आहे. 25 ते 30 गुंठे क्षेत्र असेल हे. याच्यामध्ये जे पाणी करायचं आपल्याला, जे ड्रिप वॉटर जे द्यायचं आहे आपल्याला, ते चांगल्या पद्धतीने जाणं गरजेचं आहे, शेवटपर्यंत जाणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला पाणी जास्त करणं गरजेचं आहे. म्हणजे जे बेडच्या सुरुवातीला जे तुमचं औषध जाणार आहे तेच शेवटच्या नळीपर्यंत औषध गेलं पाहिजे, काही का महिन्यात गेलं पाहिजे. म्हणून त्यासाठी आपल्याला पाणी जास्त करणं गरजेचं आहे. म्हणजे साधारणपणे 5-6, 6-7 पंप करणं गरजेचं आहे. जवळजवळ आता एखादा 20 एक लिटर पाणी शिल्लक असेल अजून.
तर म्हणजे प्लॅनिंग करताना किंवा जे तुम्हाला नियोजन करायचं आहे, याचं जे शेड्यूल करताय आपण, निश्चितच वॉटर सोल्युबलचं देत आहे ते पाणी 4 ते 5 पंपांमध्ये करा, 1-2 पंपामध्ये सोडू नका. म्हणजे रिझल्ट तुम्हाला चांगल्या पद्धतीने मिळतील, ग्रोथ चांगल्या पद्धतीने राहील, त्या पद्धतीमध्ये प्लॅनिंग करा. संतोष शिरतार थोरात साहेब, thank you, thank you sir, thank you. Santosh sir, आपण संध्याकाळी आज लाईव्ह येणार आहोत. आपले काही प्रश्न असतील आपण निश्चितच चर्चा करूया. तुमचा नंबर माझ्याकडे नाही, माझा नंबर तुमच्याकडे नाही आहे. आपला ग्रुप आहे, व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्या ग्रुपमध्ये तुम्ही सामील व्हा. जर तुम्ही अजून पण आपल्या चॅनलला सबस्क्रायबर नसेल केलं तर करून ठेवा. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची, सबस्क्रायबर केल्यानंतर ना त्याच्यामध्ये यूट्यूबला प्लेलिस्ट ऑप्शन येतो किंवा कम्युनिटी आहे, व्हिडिओ आहे. तर कम्युनिटी ऑप्शनमध्ये आपण व्हॉट्सअप ग्रुपची लिंक शेअर केलेली आहे, त्या ग्रुपमध्ये तुम्ही सामील व्हा. या ग्रुपमध्ये सामील झाल्यानंतर संध्याकाळी चर्चा सत्र आपलं आहे, त्याचा मेसेज मी तुम्हाला म्हणजे सगळ्यांनाच पडून जाईल. त्या ग्रुपमध्ये चर्चासत्रामध्ये आपण ती लिंक शेअर करणार आहोत. लिंक शेअर केली की तुम्हाला नोटिफिकेशन पडून जाईल की आपलं किती वाजता नियोजन आहे, मग तुम्हाला त्या याच्यामध्ये तुम्ही सामील व्हा. काही प्रश्न असेल किंवा येणाऱ्या अडीअडचणी असतील तर. बाळा पाणी बघितलं का बाळा? काही काही ठिकाणी आपण मिरच्यांची लागवड केली की जेणेकरून थोडासा मिरच्यांचं कुठंतरी फायदा होईल किंवा आपल्याला घरखर्च चालण्यासाठी एक अधूनमधून 5-25 झाडं लावलेली आहेत की दोन्ही पण आपल्याला फायदेशीर राहील.
बाळा पाणी बघ ना.
पप्पा, हात ना पोहोचत, हात ना.
चलो मित्रांनो, काळजी घ्या.